हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी Jyotsna तुमचं आजच्या या नवीन व्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. आणि आज आहे बुधवार आणि आहे गणेश चतुर्थी. गणेश चतुर्थीच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. आज सगळ्यांच्या घरी जे आहे गणपती बाप्पांचं आगमन होणार आणि आमच्या घरीही आज आगमन होणार गणपती बाप्पांचं. त्याआधी मी कालच्या दिवशी हरतालिकेची जी आहे पूजा केली होती आणि घरीच केली होती. तर हरतालिकेची पूजा केली होती, तर त्याची आता मी उत्तर पूजा जी आहे ती करून घेत होती. आणि इथे मी आरती करत होती आणि आरती जी आहे हरतालिकेची ती माझी पाठ नाही आहे, कारण ती रोजच्या बोलण्यात नसते, म्हणून मग ती काही आरती पाठ नव्हती. म्हणून मग मी आरती करताना आधी गणपतीची आरती केली आणि त्यानंतर मग मी पुस्तक घेतलं आणि पुस्तकात बघून हरतालिकेची जी आरती आहे ती म्हणून घेतली आणि इथं आर पूजा करून घेतली. आणि त्यासाठी ना मी नैवेद्य म्हणजे आता गणपती बाप्पा येणार म्हणून नैवेद्य तर करणार होते, पण म्हटलं उत्तर पूजा करायची, तर मग मी भात केला होता आणि दही भाताचा नैवेद्य इथं मी दिला होता. हरतालिकेची पूजा केली होती तिथं मी ह दही भाताचा नैवेद्य दिला आणि त्यानंतर मी इथे आरती करून घेतली होती. आरती झाल्यानंतर ना दिवा चालू होता म्हणून मग मी थोडा वेळ तसंच ठेवलं, दिवा शांत झाला आणि त्यानंतर मग मी ही जी स पूजा आहे ती उचलून घेत होती. तर सगळे पानं फुलं सगळी एका याच्यात ठेवून घेतली, फळं काढून घेतली. फळं जी आहे ती प्रसाद म्हणून आम्हीच खाऊन घेऊ, पण जी पानं फुलं ती आहे ती आता विसर्जन करावे लागेल. आज झालं तर आज जाईल विसर्जन करायला आणि आज नाहीच पॉसिबल झालं तर उद्या जाईल जे आहे त्याचं विसर्जन करायला. तर हे सगळं जे होतं ते आता मी आवरून घेत होती आणि त्यानंतर मला नैवेद्य पण तयार करायचा होता, गणपती बाप्पा येणार म्हणून मग नैवेद्य पण करावा लागेल. तर म्हटलं आधी ही जी आहे ती पूजा उचलून घेते. देवघरातील देवांची पूजा जी होती ती झालेली होती. उठल्या उठल्या मिस्टरांनी आधी पूजा वगैरे करून घेतली होती आणि मी त्यानंतर भात लावला. भात लावून नैवेद्य देऊन मग आता ही संपूर्ण जी पूजा आहे ती उचलून घेते.
कशात अडकवताय? ते बाहेर दरवाजाला लागायला नको तिथं जर अडकवलं तर.
खूप मोठं आहे ते.
आणि मोठं पण, आणि
हा किडा एवढा आतमध्ये कोणी ठोकून दिलेला आहे?
ते दरवाजामुळं झालं असेल ते कदाचित. दरवाजा टच होतो तिथे. आपण ह्या मधल्या खिड्यांना म्हणून तर तोरण काढून टाकलंय. हा तिथे लावा बरं. आणि दोरा आहे ना जवळजवळ का, आणि दोऱ्याने बांधून द्या. असंच पाहिजे असं नाही आहे.
असं आलं पाहिजे ते असं.
खूप मोठं आहे असं. हा मग तसं अटकून द्या. मग आता काय करता?
आणि हे जे तोरण होतं ते मागच्या व्लॉगमध्ये बघितलं असाल तुम्ही. तर ताई गेले होते गावात, तर तिनं आणलं होतं ते. तर तेच तोरण मी आज इथं लावून घेत होती आणि ते जरा मोठं होतं, दाराला जरा मोठंच होत होतं, तर लावलं ते कसं बसं मॅनेज करून. आणि त्यानंतर आता मी छान अशी साडी घातली. आधी मी उठल्या उठल्या ड्रेस वगैरे घातला होता कारण स्वयंपाक करायचा होता, पण भाजी वगैरे झाली आणि मग त्यानंतर असं ठरवलं की आधी आपण बाप्पांना घेऊन यायचं आणि त्यानंतर मग जे आहे ते बाकीचं करायचं. म्हणजे गणपती बसवला वगैरे, स्थापना वगैरे झाली की मग त्यानंतर पण नैवेद्य दिला तर चालतोय. म्हणून मग मी भाजी वगैरे केल्यानंतर कणिक वगैरे मळून घेतलं आणि लगेच साडी जी आहे चेंज करून घेतली. आणि ही साडी मी पहिल्यांदाच घातली आहे, नवीन आहे. तर कशी वाटते नक्की कमेंट करून सांगा मला. आणि त्यानंतर इथे ना रोनित पण मला मदत करत होता आणि तो <laughs> जी मी रांगोळी बनवलेली आहे तर ती मी ठेवली होती. तर त्या ज्या पद्धतीने ती ठेवली होती ना, तर तो मला सांगत होता की असं नको ठेवू, तसं ठेव, असं कर. मग मी त्याला म्हटली की तू बघ तुला कसं वाटतंय. आणि त्यानंतर त्याने हे असं उभं करून ठेवलं. तर मग मी त्याला सांगितलं हे असं चांगलं नाही वाटत आहे. मग मी परत जे आहे ते पहिल्यासारखंच लावून घेतलं. आणि डेकोरेशन तर मी कालच्या दिवशीच करून घेतलं होतं, पण समया ज्या होत्या त्या काढलेल्या नव्हत्या. तर म्हटलं चला समई पण आता जी आहे ती लावून घेऊ, म्हणजे आल्यावर आपल्याला पूजा करायला सोपं पडेल. तर समया वगैरे पण वाती वगैरे करून तयार क-, करून ठेवल्या होत्या. आणि त्यानंतर ताट जो होता तो पण करून ठेवला. गणपती बाप्पा येतील तेव्हा त्यांची पूजा वगैरे करायला लागेल. आणि आम्ही तिथं जाणार गणपतीच्या ठिकाणी, तर तिथं त्यां तिथे असते पूजा आरती वगैरे सगळं असतं. तर म्हटलं मग तिथेच आपण करूया. तर आता गणपती आणण्यासाठी आम्ही निघत होतो. तर त्याआधी त्यांना गणपतीचं जे होतं कपाडीला जे बांधतात तर ते लावून घेत होते.
हं? हे अजिबात काढायचं नाही. किती दुखतंय. बस. इकडे ये. अरे टोपी, टोपी नाही आहे.
काय होत नाही.
नाही, टोपी नाही.
काय होत नाही. काय होत नाही. काय होत हां, काय होत नाही.
नाही, टोपी हवी.
काय होत नाही. बाप.
गणपती बाप्पा
मोरया.
धरिला पंढरीचा.
नको. गा किल्ली आणली गाडीची.
तिथे लावून दिली आणि डायरेक्ट तिथून गाडीत बसून येऊन जाऊ.
तसं नाही का?
काय? पा मोरया.
गेलाय भाऊ.
ओ थांबा, चला चला.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया मोरया.
चालत राहा, चालत राहा पुढे.
रोनू, गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
हात धरलाय, सोडायला तयार नाही ती. पोट बुडाली. चालव ना गाडी.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती मोरया मोरया.
शिवाय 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 शिवाय
रोनू इकडे
शिवाय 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 शिवाय.
इकडे.
इथं आहे ना रे बाजूला, इतकं काय लपतंय? हाईड अँड सीक चालू आहे का लपाछपी?
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
तो आहे ना ओरडायला.
हम्म.
ए कुंकूच्या हाती तुझे येऊ का आता आत?
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
कुठे ठेवू पण?
इथे ठेवा ना.
जागा नाही ना तेवढी तिथं. ते कुंडी उचल बरं दोन मिनिटं. जागा उंच व्यवस्थित नाही बाबा.
हम्म. नाही रे. गणपती अथर्वशीर्ष.
गणपती बाप्पाला घेऊन आलो होतो आम्ही घरी आणि अजून जे आहे ते ओपन केलं नव्हतं आम्ही, रुमाल वगैरे काढला नव्हता गणपती बाप्पाचा. तर आधी आम्ही त्याला स्टूलवर ठेवून घेतलं, कारण खाली वगैरे चौरंग पाट वगैरे ठेवलं नाही.
वरती लगेच गणपती बाप्पांना ठेवायचं म्हणून मग स्टूलवरच ठेवलं. आणि त्याआधी समई जी आहे ती लावून घेतली, कारण प्रत्येक पूजेच्या आधी जे असतं ते दिवा धूप असं लावून घ्यायचं. तर धूप आणि समई ज्या होत्या त्या लावून घेतल्या होत्या. आणि त्यानंतर इथे चौरंगावर स्वस्तिक काढून घेतलं होतं आणि त्या स्वस्तिकची पण पूजा करून घ्यायची. आम्ही दरवर्षी पूजा जी आहे ती घरच्या घरी करतो. गुरुजी किंवा ब्राह्मणांना आम्ही असं म्हणजे बोलवलं नाही आहे कधी गणपती बसवायला. आणि या दिवशी प्रत्येकाकडं गणपती असतात, त्यामुळे ते अवेलेबल पण नसतात. तर मी दरवर्षी घरच्या घरीच पूजा करत असते. जशी झाली मनोभावे आपल्या मनाने चूकभूल माफ करतोच देवबाप्पा, तर तशा याच्या पद्धतीने साधा भोळ्यापणाने आम्ही जी आहे ती पूजा करून घेतो. पण आता दरवर्षी करतो, त्यामुळे बऱ्यापैकी आम्हाला सगळं माहीत झालं आहे की कसं कसं करायचं. आणि आम्ही सगळे मंत्र जे असतात ना आपल्या, तो मी बोलते पण, कारण गणपती अथर्व शीर्ष तर येतच येतं, गणपती स्तोत्र येतं, तर त्यामुळे मी बोलतेच. पण मी टी व्हीवर नेहमी लावून देत असते. जर काही करायचं, पूजा वगैरे करायची असली ना, तर मी टी व्हीवर जे असतं ते मंत्र वगैरे म्हणा, अथर्व शीर्ष मी लावून दिलं होतं आणि ते तिकडं चालू होतं आणि इकडं मी माझी पूजा जी आहे ती करून घेत होती. तर आधी मी पाटावर छान असं स्वस्तिक अहोंनी काढून घेतलं होतं आणि त्यानंतर गणपती बाप्पाला पण ठेवायचं होतं. तर त्याआधी कळस जो आहे तो मांडून घ्यायचा होता. तर कळस मांडण्यासाठी मी एका प्लेटमध्ये मी खाली तांदूळ वगैरे ठेवत नाही, एका प्लेटमध्ये मी तांदूळ ठेवले होते आणि त्यामध्ये कळस जो आहे तो ठेवला होता आणि कळसला स्वस्तिक काढलं होतं आणि पाच उभे असं लाईन काढले होते, पाच कुंकवाने उभे लाईन्स काढले होते. आणि त्यानंतर तिथं विड्याची पानं ठेवली, त्यामध्ये पाणी भरलं होतं. तर त्यात नाणं, सुपारी, फुलं, हळद, कुंकू, अक्षदा असं टाकून घेतलं आणि त्यानंतर विड्याची पानं ठेवून त्यावर नारळ जे होतं ते ठेवलं. नारळाला पण हळदी कुंकू लावून घेतलं होतं, त्याला फूल वाहिलं, त्याचीही पूजा करून घेतली. आणि त्याच्या त्यानंतर जे आहे गणपतीची स्थापना म्हणजे जी छो सुपारी ठेवतो आपण, तर त्याची स्थापना करून घ्यायची होती. मोठ्या गणपतीजवळ छोटा गणपती असतोच, पण मी देवघरातला गणपती इथे घेत नाही, तर त्या याच्याने मी सुपारी ठेवते. तर विड्याची पान घेतली, दोन विड्याची पानं घेतली आणि त्यावर सुपारी ठेवली आणि त्या सुपारीची आता पूजा करून घेईल. एका प्लेटमध्ये आधी पूजा करून घेईल आणि मग नंतर त्यानंतर त्या विड्याच्या पानावर ते सुपारी वगैरे ठेवेल. तर इथं मी आता अभिषेक करून घेत होती.
गणपती जी सुपारी आहे त्याचा. आणि त्यानंतर दुसरे पण विळ्याचे पान ठेवेल आणि त्याच्यावर खोबरं, खारीक, हळकुंड असं ठेवेल. मी पाच विड्याची पानं आणि पाच खारीक, खोबरं, हळकुंड नाही ठेवत, मी एकच ठेवते. तर आधीपासून जी पूजा करत आलो आहे ते त्यावेळेपासून मी एकच ठेवते आणि एका वेळेच्या पानावर फळं वगैरे असतात, फळं ठेवते. पण मी इथं फळं एका बाजूला ठेवले आहेत एका टोपलीमध्ये, त्याच्यामध्ये ठेवून दिले आहेत. सफरचंद, केळी आणि पेरू असं ठेवलं आहे. पाच फळं आपल्या याच्यावर असतं, पाच फळं देवाला ठेवली, पण जी माझ्याकडं अवेलेबल होती मी ती तिथं ठेवली फळं. कारण जी पाच पूजेची पाच फळं असतात ना, ती नंतर बाहेर या वेळेला ती जी होती ना कच्ची होती, खूप छोटी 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 होती, ती नंतर प्रसाद म्हणून पण व्यवस्थित खाता आली नसती. म्हणून मग जी होती मी ती घरातलीच फळं तिथं नैवेद्याला ठेवली प्रसाद म्हणून. आणि त्यानंतर रोनीचं चालू होतं, कारण मोबाईल वगैरे बघतो तर त्यामध्ये असतं ना, मी रिव्हील करेल, मी ओपन करेल, मी हे करेल, तर असं त्याचं चालू होतं. तर गणपती बाप्पांचा जे चेहरा दाखवायचा राहील तर तो मीच करणार, त्याचं सारखं चालू होतं, मीच करणार. तर म्हटलं ठीक आहे. तर आवड असते, त्यालाही तसंच होतं आणि त्याला यापेक्षा आवड ज-, या गोष्टीची जास्त होती की त्याला मी सांगितलं आहे की ज्या दिवशी गणपती बाप्पा आपल्या घरी येतील त्या दिवशी आई आबा पण येतील, म्हणजे माझे सासू सासरे. तर त्याला त्याची ओढ जास्त लागली की आई आबा म्हणजे आता आपल्याकडे गणपती बाप्पा आलेत म्हणजे आई आबा पण येतीलच असो. तर त्याचं सारखं हे चालू होतं, आता येतीलच, बाप्पा बसले, बाप्पा आलेत आपल्या घरी तर येतीलच, असं सगळं जे आहे त्याचं सुरू होतं. असो गणपती बाप्पांचं जे होती स्थापना झाली होती, छान अशी पूजा वगैरे पण करून घेतली होती. जशी झाली तशी आम्ही थोडक्यात आमच्या पद्धतीनं पूजा वगैरे करून घेतली होती. आणि त्यानंतर ना जानवं घालायचं होतं गणपती बाप्पाला. तर जानवं घालताना माझ्याकडनं असं झालं की ते जरा गडबडलं, म्हणजे त्याला मोकळं करताना ना त्याला सगळ्या गाठी वगैरे तयार झाल्या आणि ते व्यवस्थित असं तयार उघडलं म्हणजे ओपनच झालं नाही. तर घालणार कसं, तर ते ख बऱ्यापैकी म्हणजे असं गुंतागुंतीचंच झालं होतं. तर मग मिस्टर म्हटले हे जाऊ दे, याला नको हे करायला, मी जाऊन नवीनच घेऊन ये घेऊन येतो. तर मिस्टर गेले होते जानवं घ्यायला नवीन असं. तर त्याआधी म्हटलं चला ते आणायला गेले जानवं, तर तोपर्यंत आपण फेटा जो मी बनवला होता तर तो गणपती बाप्पाला घालून देऊ, म्हणजे गणपती बाप्पाला तयार करून देऊ. आणि त्यानंतर मग जानवं, दुर्वा, वस्त्र असं करून त्याची पूजा करून घेईल. तर मी फेटा इथे असा बांधून घेतला होता. त्यानंतर जी मा मोत्यांची माळ आणली होती गणपती बाप्पासाठी, जे जे मी सामान आणलं होतं ना ते घालत होते आणि मला खूप छान असं वाटत होतं, कारण जे मी बनवलं होतं फेटा तो गणपती बाप्पाला छान असा दिसत होता आणि व्यवस्थित आला होता, म्हणजे असं सैल वगैरे असा काही नव्हता, एकदम छान झाला होता. त्यानंतर मोत्यांची माळ वगैरे घातली आणि मिस्टर आले. त्यानंतर त्यांनी जानवं त्यांच्याचकडनं ते व्यवस्थित ओपन करून आणलं होतं, कारण ते परत घरी आल्यावर नको हे व्हायला. मग त्यांना सांगितलं त्यांना सांगितलं त्यांनी की आम्हाला व्यवस्थित मोकळं करून द्या, तर त्यांनी ते करून दिलं. आणि त्यानंतर इथं जी राहिली होती पूजा ती करून घेतली, जानवं घातलं आणि दुर्वा वाहिली आणि त्यानंतर वस्त्र पण, जे कापसाचं वस्त्र असतं ते पण गणपतीला घातलं आणि अशी छान अशी पूजा झाली.
मोरया.
आणि इथे गणपतीच्या वरती टाकायला जे हे आणलं होतं शाल, ती पण टाकली. याला काय म्हणतात मला नाव नाही माहिती, पण जे आहे ते तुम्हाला दिसतच असेल. नक्की मला कमेंटमध्ये सांगा की याला काय म्हणतात असं. तर ते आणलं होतं ते तर घ ते पण घातलं. आणि ही जी गणपतीची बाप्पाची जी मूर्ती आहे आमची, ती आहे लाल मातीची, त्याला कोणताही कलर नाही आहे, लाल कलरमध्येच ती संपूर्ण मूर्ती आहे.
हा पूर्ण झाकून गेलेलं आहे त्याच्यामध्ये. ते मोदक पडून जाईल खाली.
आणि ही मूर्ती अशी आहे की ही लाल मातीपासून बनवली तर ज्या वेळेला आपण विसर्जन करू घरच्या घरी तर ती माती कुंडीमध्ये पण घालू शकतो.
राहू दे, राहू दे, राहू दे. तो तसंच राहील मोदक, त्याला खाली.
शाडूची जी माती असते ती आपल्याला कुंडीत घालता येत नाही, तर ही माती आपल्याला कुंडीत आपल्याला घालता येईल. तर अशी ही मूर्ती होती. आणि त्यानंतर ग रोनित पण म्हटला मम्मी मी पण पूजा करतो. तर आमची संपूर्ण पूजा झाल्यानंतर त्यालाही मी गणपती बाप्पाची पूजा करायला सांगितली आणि त्यानेही छान अशी पूजा केली. तर रोनितला असं होतं की आपल्या बाप्पाला कलर अजून छान दिसले असते, पण नाही. ही मिस्टरांना खूप आवडली होती ही मूर्ती लाल मातीमध्ये आणि त्याचा टिक्का आणि डोळे जे होते ते खूप छान होते. आणि गणपती बाप्पाचा मेन जे असतो, मेन आकर्षक जे असतं ना ते डोळे असतात आणि त्यामुळे जे गणपती बाप्पाला बघितल्यावर जे डोळे छान वाटतात ना तीच मूर्ती अशी वाटते.
कसली फुलांची माळ?
आणि मला पण कलरफुल गणपती खूप आवडतात, पण ज्या ज्या वेळेला मी ही मूर्ती बघितली, डोळे बघितले तर म्हटलं ठीक आहे चालेल आपण ही घेऊया. आणि खरंच सांगते खूप छान अशी मूर्ती आहे. आणि त्यांनी आम्हाला सांगितलं होतं की ही पर्वतीवरची म्हणजे पुण्या पर्वतीवरचा गणपती आहे, पर्वतीचा गणपती आहे असं त्यांनी सांगितलं होतं. तर पर्वतीचा गणपती आहे. त्यानंतर मोत्यांची माळा मी घातली होती आणि फुलांची माळा पण आणली होती, तर ती पण गणपती बाप्पाला घातली. आणि इथे मी नैवेद्य पण केला होता गणपती बाप्पाला. आज मी बनवली होती पनीरची भाजी, चपाती, भात असं बनवलेलं होतं, तर त्याचा नैवेद्य दिला. आणि उकडीचे जे मोदक होते ते मी बाहेरनंच आणले होते, विकत आणले होते, मी घरी बनवले नव्हते.
हम्म, घे.
कारण खूप ज्या दिवशी पूजा वगैरे असं काही असतं ना खूप घाई गडबड होते. परत हरतालिकेची उत्तर पूजा केली, त्यानंतर नैवेद्य तयार केला.
घे थोडं.
परत गणपती बाप्पाची तयारी करायची होती, सात तिघांची तयारी केली.
ये इकडून ये,
रोणीचं असं होतं की त्याला कुर्ता वगैरे जमत नाही घालायला, ते त्याला फार टुचतो अंगाला, तर त्याचं एक वेगळं चालू होतं.
ये इकडून.
पंधरा वीस मिनटं त्याच्यात गेले मला तयार करण्यात की तू घाल, छान दिसशील, सण सण आहे आज असं सांगण्यात. असा वेळ होत होत मला शक्य झालं नाही मोदक वगैरे बनवायला. तर मी बाहेर मिस्टरांना सांगितलं की बाहेरनंच आपण जे आहे उकडीचे मोदक जे आहेत ते घेऊन येऊ, आणि इथं मोदक बाहेरनंच आणले होते. आणि आता पूजा झाल्यानंतर आरती करायची होती, तर ती करून त्याची तयारी करून घेत होते.
कापूर सर्वांगी सुंदर उटी सेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव रत्न खचित गौरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुंकुमकेश्वरा.
मंगलमूर्ती मोरया.
घ्या.
कर्पूर गौरम करुणा इथं बघ. करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. भवं भवानी सहितं नमामि. चल बाबा चल, तुला आधी जेवण देते.
तर हे आहेत आमचे गणपती बाप्पा. तर पूजा वगैरे झाली, छान नैवेद्य वगैरे पण झाला. आणि तुम्हाला कसं वाटला आमचा आजचा व्लॉग गणपती बाप्पाचा नक्की कमेंट करून सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.